हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ब्रह्मादि वंदी अमराधिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाश्री दोष महाविदारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास प्रदोष व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, सामान्य सेवेसाठी शनी प्रदोष व्रत आहे. शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृष्ण पक्ष, शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसु नाम संवत्सर, उत्तरायण ग्रीष्म ऋतू. प्रदोष व्रताचे काही ठळक तेरा नियम या ठिकाणी मी आपणास सांगणार आहे, ते आपण लक्षात घ्यायचे मित्रांनो. आज प्रदोष तिथीला सुरुवात सायंकाळी सात वाजून एकवीस मिनिटानंतर होत आहे, हे प्रथम लक्षात घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, आजच्या सूर्योदयापासून प्रदोष काळीची शिवलिंग पूजा संपन्न होईपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका मित्रांनो. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून पंचाक्षरी, षडाक्षरी वा शिवगायत्री शिवमंत्राचा जप माळेविना दिवसभर जपत राहा मित्रांनो. काम, क्रोध, विषय सेवन करू नका व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कटाक्षाने टाळा. मित्रांनो, सायंकाळी प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात जाऊन पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या मराठी भाषेत करा किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राणप्रतिष्ठित शिवलिंग असेल तसेच शास्त्रमान्य वास्तू व देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त षोडशोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करा. लिंगाष्टक म्हणा, एकशे आठ शिव नामावलीचा उच्चार करून एक वा एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावर वाहा. आरती, कापूर आरती घ्या, कालीन लोटांगण घ्या, जयघोष घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना घ्या आणि अशा विधिवत पूजेची सांगता करा. ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म करा, अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवे जोड, भस्मवडी, रुद्राक्ष व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू देखील अवश्य द्या. यानंतर घरी येऊन शांतपणे आपल्या कुटुंबासोबत उपवास सोडावा मित्रांनो. संपूर्ण प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान, भजन, कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्रा देखील पठन करू शकता.
यानंतर रात्रीच्या वेळी थोडी शिव ध्यान धारणा देखील करा. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. मित्रांनो, आपल्या नावे पुण्य जमा करा व सुखी व्हा, समृद्ध व्हा आणि शांतमय जीवन करा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा प्रदोष काळाचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.